नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी आम्ही खात आहोत इथे कडक पाव. हा पहा कडक पाव जो मस्का लावून दिलेला आहे प्रतिभाने आणि आईने दोघांनी मिळून. आणि तुम्ही संडेला नाश्ता काय करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे एक संडे आड करून आम्ही कडक पाव खातो मस्का लावून, नाही तर मग कधी ऑमलेट पाव, कधी काय कधी काय. पण गुरुवार होते त्या कारणाने आई आणि प्रतिभाला खाता आलं नाही ह्या गोष्टीसाठी. आणि आज आहे भोगी, त्याच्यामुळे घरामध्ये नॉनव्हेज बनणार नाहीये. आणि हा आम्ही कडक पाव खातोय. बच्चा तू खाल्ला पाव? बच्चा खाल्ला? एकटा खाल्ला तू? आणि पप्पाला? आणि बच्चा इथे बसलेला तीन तीन गाड्या घेऊन. बच्चाच्या तीन तीन गाड्या बघा तुम्ही, एकदम कायदेशीर पद्धतीने गाड्या आहेत बच्चाच्या. तू आहे, डॉगी आहे बघा, है ना बेटा. आणि बच्चा तुम्ही एक अजून एक नोटीस केला का तुम्ही? हे बघा मोबाईल. एवढा फोन आला कसा बोलतो तू, दाखव जरा फोनवर बोल. हॅलो हॅलो, पप्पा कुठे आहे बोल.
ए टपू,
तुम्ही खाली आहे? Very good.
ए टपू, टपू, असं ठेवून चालव ना गाडी.
असं चालत ना.
असं असं चालव ना गाडी, चालव अशी गाडी. मोबाईल ठेवून चालव गाडी, बोल. हा, चालव.
अरे बापरे, बघा बच्चाची बघा.
ए पडला, ए मोबाईल पडला.
तर बच्चा सांगतोय की असं मोबाईल पकडू नका, पडायची शक्यता आहे गाडी चालवताना ना बेटा. कसं पकडतात मोबाईल सांग जरा. कशी तू कर कशी आणि गाडी कशी चालवतो? हा हे बघा, हे अशी गाडी चालवून असा मोबाईल पकडायचा नाही. अरे वा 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 बच्चा. तर चला मित्रांनो, या नाश्ता करायला अजून खूप काही गोष्टी बाकी आहे. नाश्ता करून तू आपण पुन्हा भेटू. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे तुमच्या भावाचा रेडी झालाय आणि आई आता गेली होती बाजारामध्ये. आता बाजारामध्ये बाजार म्हटल्यावर आपल्या मनामध्ये लगेच येतं, बाजार म्हटल्यावर काही जण असतात की बाजार म्हणजे मच्छी मटण असं आहे, पण नाही, आज आहे भोगी आणि आईने सतराशे प्रकारच्या भाज्या इथे आणून ठेवलेल्या आहेत. किती प्रकारच्या भाज्या आहेत?
बघ मोज तू. एक दोन तीन, मोज मोज.
ओके, हा, one two three four five six seven eight nine.
हम्म.
तर मित्रांनो, नऊ प्रकारच्या भाज्या आईने इथे आणलेल्या आहेत. काय विशेष काय म्हणजे नऊ प्रकारच्या भाज्या का आणल्यास तू?
अरे अरे आज भोगी आहे. भोगीला मिक्स भाजी बनवतात तीळ टाकून शनी.
तर मित्रांनो, तीळ टाकून आता आई या सगळ्या नऊ प्रकारच्या ज्या भाज्या आहेत ते बनवणार आहे इकडे, पण माझ्या चॅनलवर नाही, कारण की मला पण दुसरं काम आहे, मी चाललो बाहेर. कारण की तुम्हाला माहिती आहे बावीस तारखेला अयोध्या Raam मंदिर आहे, त्याच्या बावीस तारखेला त्याची पूजा होणार आहे. आणि त्यासाठी इथे आमच्या सोसायटीमध्ये काही Raam भक्त आलेले आहेत की जेणेकरून अक्षदा द्यायला, म्हणजे तिथे जेव्हा पूजा होईल तेव्हा आपण इथे सगळ्या अक्षदा व्हावं असं म्हणजे कन्सेप्ट आहे.
अच्छा,
तर ते लोक तिथे येणार आहे, तर खाली मला जायचं आहे त्यांच्याबरोबर प्रत्येकाच्या घरामध्ये अक्षता द्यायला. पूर्ण विरारमध्ये तर त्यांनी दिलेलं आहे प्रत्येक सोसायटीमध्ये, मला पण तिथेच जायचं आहे. म्हणजे भोगी आहे आज, आज भोगी आहे, तर आई भाजी बनवणार आहे भोगी निमित्त.
भोगी आहे हा.
खूप साऱ्या भाज्या आहेत तिथे. उद्या मकरसंक्रांत आहे आणि मकरसंक्रांत निमित्त तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आई सोसायटीच्या सगळं आपल्या ताई आहेत, आपल्या काकी आहेत, त्यांना सगळ्यांना इथे बोलवणार आहे, इन्व्हाइट करणार आहे आई की आमच्या घरी या, संक्रांत आहे.
बोलवणार आहे हो. या मग संक्रांत आहे हा.
मग त्यांना काय वाहन वगैरे देतात का?
हो देणार ना, पप्पाला सांगितलं आता आणायला, तर पप्पा घेऊन येणार आहेत.
वाहन देणार आहे. पण आई असा विचार करते की इथे आलेत, कारण की एक म्हणजे थोडेच दिवस असतात की आपण सगळे एकट्ठा होतो.
एकत्र एकत्र येतो हो, बरोबर आहे.
म्हणजे काही काही दिवस असे असतात की आपण सगळे एकत्र येतो, जसं गणपती, दसरा, दिवाळी, तसं मकर संक्रांतीच्या बायका ज्या आहेत सगळ्या आपल्या ताईसारख्या, बहिणीसारख्या, काकीसारख्या सगळे नटून छटून एकदम मस्तपैकी येतात, मान वगैरे एक दुसऱ्यांना मान वगैरे देतात वगैरे, या सगळ्या गोष्टी होत असतात. त्या निमित्ताने मी गेम ठेवणार आहे घरामध्ये. जो पण कोणी म्हणजे गेम वेगवेगळ्या प्रकारचे असतील, जो पण जिंकेल त्याला वेगळं बक्षीस देणार आहे. काय काय
बरोबर आहे हा.
मग बघू आता प्रतिभा जिंक प्रतिभा गेम जिंकते का दुसरा कोण गेम जिंकतोय. काय प्रतिभा?
कोणी पण जिंकू, पण सरप्राईज तर देणारच तुम्ही.
इथं तर काय कोणी पण जिंकू काय प्रतिभा.
आ मग.
तर बघूया मित्रांनो गेम कोण जिंकतोय उद्याच्या संक्रांतीला. आणि ही भाजी दाखवणार आहे प्रतिभा करून तुम्ही लोक तुमच्या चॅनलवर.
हम्म, दाखवणार.
हा.
Asachpaahije चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन टच करून क्लिक करा आणि पट करून यांचे व्हिडिओ बघा. रेसिपीचे छान छान रेसिपी असतात, कधी या लोकांचे झगडे असतात, कधी प्यार मोहब्बत असते, कधी भांडणं असतात, तर कधी यांची प्यार मोहब्बत असते, तर कधी रुसवा फुगवा असतो, कधी बच्चाचे हुलाहुल असते मध्ये मध्ये. काय बच्चा कसा आहे? बरं आहे ना? तर मित्रांनो जरा जातो, मला उशीर होतोय, मी जरा तिकडे जातो आणि तिकडे पण तुम्हाला मी Raam भक्त आलेले आहेत त्यांचं पण तुम्हाला मी सांगतो की काय कॉन्सेप्ट आहे. तोपर्यंत विश्रांती घ्या. जय Shreeram सर.
जय श्री राम. जय श्री राम.
ये मतलब इनविटेशन देने आए क्या आप सबको?
हाँ, ये अयोध्या से पूजित अक्षत है जिसको हम आमंत्रण स्वरूप हर Raam भक्त के घर पे पहुंचाएंगे। जब अयोध्या में श्री Raam का विराजमान होगा तो ये पूजित अक्षत का भी हर घर में पहुंचा के इस अक्षत का पूजा होगा और उस स्वरूप को अपनाते हुए उस हर घर में भगवान श्री Raam विराजमान होंगे। ये अयोध्या से पूजित अक्षत और भगवान श्री Raam का श्री चित्र और ये साहित्य आया गया है, तो हम ये, ये स्वरूप आमंत्रण स्वरूप हर घर में देंगे।
और ये
ये पूजित हवन किया गया अक्षत है।
ओके
पुराने जमाने में आमंत्रण नहीं देके पीले चावल के रूप में दिए इनविटेशन दिया जाता था।
ओके
उसी स्वरूप को अपनाते हुए हर घर हम पीले चावल अक्षत के रूप में हम वितरण करें कि Raam का बुलावा आ गया है, आपका जो इंतजार छह सौ सात सौ साल पुराना है वो खत्म हुआ। ठीक है, जय श्री राम.
okay, जय Shreeram सर, जय Shreeram, जय Shreeram.
जय श्री।